नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya या आपल्या आध्यात्मिक चॅनलमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, आजचा जो विषय आहे हा विषय असा आहे की अनेकांच्या मनामध्ये हा प्रश्न पडत असतो आणि या प्रश्नाची उत्तरं शोधण्याचा अनेक लोकांनी प्रयत्न केला, त्याचं उत्तर त्यांना कधी सापडलं नाही, कधी कोणी त्याचं उत्तर दिलं नाही. या संदर्भात आजचा व्हिडिओ आहे. खरं पाहिलं तर शरीरामध्ये संचार होणं, देवी देवत्यांचा संचार होणं ही परंपरा असेल, रूढी असेल, सत्य असेल, असत्य असेल, परंतु ते हजारो वर्षापासून चालत आलंय. असत्य असेल हे मी का बोलतोय, तर आपल्या भारतामध्ये दोन प्रकारचे गट पडलेले आहेत. एक गट आहे तो संचार खरा आहे असं म्हणतोय आणि दुसरा म्हणतोय संचार खोटा आहे. आता जे लोक म्हणतात संचार खोटा आहे त्यांनी व्हिडिओ पाहू नका, व्हिडिओ स्किप करा. विषय असा आहे की अंगामध्ये देवी देवतांचा संचार येतो आणि अशा लोकांची अनेक टिंगल केली जात होती. जे लोक संचारावरती आपलं स्वतःचं पोट भरत होते की तुमचा संचार आला की गुरु बनत होते, गेनमाळ्या करत होते, असे गुरुवर्य देखील तुमची बाजू त्यांनी कधी घेतली नाही. यूट्यूबच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा Sanatan Satya चॅनलनं तुमची बाजू घेतली आणि शरीरात येणं खरं असतं किंवा ती त्यांची मान्यता आहे, तुम्ही त्यांना का नाव ठेवताय, यासाठी मी तुमची बाजू घेतली. आता अशा अनुषंगानं अनेक लोकांनी मला प्रश्न विचारले की शरीरामध्ये जो संचार येतोय त्यामध्ये अनेक संचार येतात, ते खरं असतं का? आता या संदर्भात मला व्हिडिओ तर बनवायचं होतंच की मला असे लोक भेटलेत की कोणाच्या अंगामध्ये 25 संचार आहेत, कोणाच्या शरीरामध्ये 30 संचार आहेत, कोणाच्या 20 आहेत. म्हणजे देवी देवता गण असे मिळून 20-25 संचार त्यांच्या अंगामध्ये येतात. आणि मग कुठंतरी अनेक लोकांचा प्रश्न असतो की हे खरं असतं का, त्याचे फायदे काय, त्याचे तोटे काय? खरं पाहिलं तर संचार येणं ही एक अध्यात्माची उत्कट अवस्था असते. श्रद्धाळू मन असतं, परमेश्वरावरती भक्ती असते आणि अशा वेळेला ठराविक क्षण काही काळ देवी देवता किंवा गण यांची शक्ती शरीरामध्ये संचारित होत असते आणि ती पटकन निघून जात असते. याला आपण संचार येणं असं म्हणतो. मात्र संचार आल्यानंतर ते जे झाड असतं, ज्याच्या अंगात संचार आला अशा व्यक्तीला झाड म्हणतात. ते जे झाड असतं ते देवी देवतेंचा जय जयकार करतं किंवा त्यांना विचारलं तू कोण आहेस, तर ते कधी अंबाबाईचं नाव सांगतं, काळूबाईचं नाव सांगतं, काळूबाईचं नाव जय जयकार करतं, खंडेरायाचं करतं, तुळजाभवानीचं करतं, महालक्ष्मीचं करतं, म्हणजे विविध देवदेवतांच्या नावाचं जय जयकार करतं. परंतु अनेक वेळेला असं होतं की एक वार संपतंय ना संपतंय तोपर्यंत दुसरा संचार येतो. पहिल्यांदा आला काळूबाईचा, पुन्हा तुळजाभवानीचं नाव घेतलं, पुन्हा नवनाथांचं नाव घेतलं, पुन्हा खंडेरायाचं घेतलं, धावजी पाटलांचं घेतलं. तर इथं प्रश्न येतो की असं कसं हे होऊ शकतं का? तर मुळात हे होऊ शकतं का नाही याच्या पाठीमागं मूळ कारण समजून घ्या. आपल्या भारतीय हिंदू अध्यात्मशास्त्रानं ईश्वर एकच आहे आणि त्याची अनेक रूपे आहेत किंवा वेगवेगळ्या रूपानं तो आपल्यासमोर प्रकट होत असतो असा सिद्धांत मांडलेला आहे. आता ज्यावेळेला संचार येतो आणि आपण वेगवेगळी देवांची नावं घेतो त्यावेळेला प्रश्न असा आहे की आपण हे मानू शकतो, 2-3 संचार मानू शकतो, अगदी जास्तीत जास्त 4 ते 5 संचार देखील आपण मानू शकतो, समजू शकतो. पण 15, 20, 25, 8, 9, 10 हे संचार होतात का? तर अजिबात होत नाहीत. मग हे असं का होतं? हे गजर का केले जातात? तर प्रश्न असा आहे की पहा, याचं उदाहरण देत असताना मी तुम्हाला एक सांगतो की तुमच्याजवळ जो मोबाईल आहे हा मोबाईल वातावरणामध्ये असणाऱ्या फ्रिक्वेन्सी, इंटरनेटच्या फ्रिक्वेन्सी असतील किंवा तुमचं जे सिम कार्ड आहे, भले ते जिओचं असो, एअरटेलचं असो किंवा आणखीन कोणतं असो, या सर्व फ्रिक्वेन्सी या वातावरणामध्ये आहेत. आणि तुमच्या मोबाईलला पण तो डिव्हाइस आहे जो या वातावरणातील फ्रिक्वेन्सी स्वतःकडे खेचून घेईल. याचप्रमाणे ज्याच्या शरीरात संचार होतो त्याचं शरीर म्हणजे एक डिव्हाइस झालेलं असतं. अशा वातावरणामध्ये या पृथ्वीवरती असणाऱ्या सर्व लहरी, ईश्वरीय लहरी, मग त्या विविध रूपानं काम करत असतील, या ईश्वरी लहरींना ते काही काळासाठी स्वतःकडे खेचून घेत असतं आणि जय जयकार होत असतो. किंवा अनेक वेळेला त्या देवी देवतांचे जे गण आहेत, हे गण अनेक देवी देवतांचा जय जयकार करत असतात. आता गणामध्ये भेदभाव नाही आहे. काळूबाईचे गण असतील तर ते तुळजाभवानीचं नाव देखील घेऊ शकतील, तुळजाभवानीचे गण असतील तर ते काळूबाईचं नाव घेऊ शकतील, खंडेरायाचं नाव घेऊ शकतील. कारण त्यांना एकच माहिती आहे की आपण ईश्वराचा जय जयकार करायचा आहे आणि त्यांच्यासमोर एकच ईश्वर असतो, त्याची विविध नावं असतात आणि अशा रूपामध्ये तो संचार विविध नावानं हाका मारत असतो.
म्हणजे पहिल्यांदा माझं असं म्हणणं आहे की पहिल्यांदा तुम्हाला जो संचार आलाय हा मूळचा संचार आहे. खरा खोटा असा शब्द नाही वापरणार मी, परंतु हा मूळचा संचार आहे. आणि त्यानंतर जी विविध नावं घेतली जातील, ही जी नावं आहेत ही गणांच्याद्वारे घेतली जातील किंवा त्या देवी देवतांच्या फ्रिक्वेन्सी तुमचं शरीर कॅच करत असेल किंवा तुमचं मन तिकडे आकृष्ट झालं असेल, अशा विविध कारणानं तुम्ही वेगवेगळ्या देवी देवतांची नावं घेत असाल, परंतु इतके संचार नसतात. याच्या पाठीमागे ही अशी वेगवेगळी कारणं आहेत. किंवा अनेक वेळेला असं देखील होतं की पहिला संचार येतोय, परंतु त्या व्यक्तीच्या मनात इतर देवी देवतांच्या विषयी पण आदर आहे, त्यांच्याकडे सुद्धा ती व्यक्ती आकर्षित होत आहे किंवा भक्ती करत आहे, तर अशा वेळेला देखील त्या त्या देवी देवतांचं नाव घेतलं जातं, तो संचार येतोय असं वाटतं. अनेक वेळेला आम्हाला असा अनुभव आला आहे की ज्या व्यक्तीच्या अंगात संचार येतोय, समजा तुळजाभवानीच येतोय आणि ही व्यक्ती कधी काळूबाईला गेली तर तिथं काळूबाईच्या वेळेला त्याच्या अंगामध्ये काळूबाईचा देखील संचार येतोय, काळूबाईचं नाव घेतलं जातंय. परत दुसरीकडे कुठे घेतला गेला तर दुसरीकडेच नाव घेतलं जाते. याचं कारण मूळ की तुमचं अंतर्मन किंवा तुमचं जे शरीर आहे त्या फ्रिक्वेन्सी ईश्वराच्या स्वतःकडे घेतंय. याचा अर्थ असा नाही की तुमच्या अंगामध्ये इतके संचार येत आहेत. मुळात माझं म्हणणं असं आहे की जो तुम्हाला पहिला संचार आला आहे, मग तो कोणताही असो, देवी देवतांचा किंवा गणांचा, या संचाराचा तुम्ही मान राखला पाहिजे, त्याप्रमाणे तुम्ही वागला पाहिजे. आता अनेक वेळा अनेक संचार येत असताना याचे फायदे काय, तर फायदे काहीच नाहीत, परंतु याचे तोटे भरपूर आहेत. याचे तोटे काय आहेत ते सांगतो. अनेक संचार येतो, विनाकारणची गुर्मी, गर्व आणि मस्ती येते. माझ्या अंगात 20 देवांची वारे आहेत, माझ्या अंगात हे आहे, माझ्या अंगात ते आहे, पहिला गर्व. दुसरा विषय असा असतो की नक्की आता भक्ती की कोणाची करायची. मी अनेकांचे देवारे पाहिलेत, त्यामध्ये 25-30 देव उभे केलेले असतात. संचार येईल तसा देव उभा करायचा, संचार येईल तसा देव उभा करायचा, असे 25-30 देव. 25-30 देवांच्या भक्तीचे प्रथा वेगळ्या, त्यांचे मंत्र वेगळे. त्यानंतर दर वर्षाला प्रत्येक देवाला जायचं आहे, तो देवदेव करायचा आहे, तो खर्च करायचा आहे. हा तोटा काय आहे की यातून एकालाच भजा, ईश्वर एकच आहे, ह्या संज्ञेला तडा जातो आणि भक्तीमध्ये तो माणूस जमलिंगमध्ये जातो. नक्की आपल्याला करायचं काय हेच त्याला कळत नाही. सदैव तो भरकटत राहतो, कधी हा देव, कधी तो देव, कधी तो देव, याचं वार येते त्याचं वार येतं, पण असं काहीच होत नाही. म्हणजे हा एक मोठा तोटा आहे की भक्ती मिळत नाही, विनाकारांचा खर्च जातो, डोकं जमलिंगमध्ये जातं. अनेक लोक तर अक्षरशः प्रामाणिकपणे सांगतो मानसिक विकारात गेलेत. इतक्या देवांचं इतकं करत असताना तो माणूस डिप्रेशनमध्येच जातो, कळतच नाही त्याला काय.
आता आणखीन एक तोटा, आमच्या कोल्हापूर साईडला घडलेली घटना आहे. ती लेडीज माझ्याकडे आली होती. त्या लेडीजच्या शरीरामध्ये म्हणजे कोल्हापूर साईडचे जे गुरुवर्य होते त्या गुरुवर्याने तिला सांगितलं तो तुझ्या अंगामध्ये 15 वारी आहेत, संचार आहेत आणि या 15 संचारांची गेनमाळ करावं लागेल, 15 संचारांचा गुरुमंत्र घ्यावा लागेल. यातून तिनं ते केलं. हे करत असताना घरची परिस्थिती होती, अक्षरशः सांगायला सुद्धा दुःख होतंय. घरची परिस्थिती होती, तिनं स्वतःची अर्धा एकर जमीन विकली. जमीन विकून त्या 15 संचारांच्या गेनमाळ्या केल्या. त्या व्यक्तीनं 15 संचाराच्या बेरजेप्रमाणे वेगवेगळे पैसे घेतले, घरी तेवढ्या स्थापना केल्या, लाखो रुपयांचा चोरडा झाला, खर्च केला आणि यातून फायदा त्या लेडीजचा नाही झाला, त्या गुरुचा झाला. गुरुनं त्या त्या 1-2 महिन्यातच एक नवीन खट्ट फोर व्हीलर विकत घेतली. ही व्यक्ती तर या जमलिंगमध्ये गेलीच. हा एक तोटा होतो की अनेक वेळेला तुम्हाला असं सांगितलं जातं की इतके संचार आहेत, तितके संचार आहेत, किंवा येत देखील असतात, नाव घेत असतात, मग सांगितलं जातं आणि तेवढ्या प्रमाणात तेवढ्या गेनमाळ केल्या जातात, तेवढा खर्च केला जातो, गुरुमंत्र वेगळेच. तर माझं सांगण्याची विनंती अशी आहे की माझ्याकडे अनेक लोक येतात, त्यांना एकच गुरुमंत्र दिला जातो आणि 100 देवांची वारी अंगात असते तर एकच गेनमाळ केली जाते. इतर विनाकारांचा खर्च, विनाकारांची अंधश्रद्धा, लुटणे ही भानगड माझ्याजवळ चालत नाही. म्हणजे हा एक तोटा होतो की तुम्ही गेनमाळीमध्ये फसता, गुरुमंत्रामध्ये फसता, भक्ती करताना फसता. मी असं म्हणत नाही की तुम्ही कोणत्या इतर देवांचं नाव घेऊ नका, परंतु ज्याच्यावरती तुमचा श्रद्धा आहे, विश्वास आहे, माया आहे, प्रेम आहे, तिथं टिकून राहा. एकावरती टिकून राहिलात तर तुम्ही लवकर ईश्वरापर्यंत पोहोचता. रोज वेगवेगळे कपडे बदलल्याप्रमाणे आपण देव बदलले, मंत्र बदलले तर आयुष्यात काहीच होत नाही. त्यामुळं अनेक संचार शरीरामध्ये नसतात, ते गण असतात, ते गण जय जयकार करत असतात, तुमचं मन जय जयकार करत असतं किंवा ते तुमचं तसं फ्रिक्वेन्सी पकडल्या जातात. त्यामुळे अनेक संचार नसतात आणि नसूही नये, कारण त्याचे तोटे देखील खूप आहेत. या सर्वांच्यापासून वाचण्यासाठी तुम्ही हे अनेक संचारांच्या नादाला लागू नका. आता मी माझ्या इथं येणाऱ्या लोकांचं योग्य काउन्सिलिंग करत असतो, योग्य आध्यात्मिक, योग्य मानसिक सल्ला देत असतो, त्यांना पुरेसा वेळ देऊन त्या सर्व गोष्टी सोडत असतो. कारण हे सामान्य माणसं असतात, त्रासलेले असतात आणि त्यांना चुकीची दिशा देऊन काही कोणाचं भलं होत नाही.
माझा नियमच असा आहे की एकच गेनमाळ, तुमचे अनेक देवी देवता असले तरी सुद्धा त्यांना एकातच समाविष्ट करायचं. त्या काय प्रथा पद्धती आहेत, सोप्या पद्धती आहेत. आणि जी तुमची पहिली जी कोणता संचार असेल किंवा ज्या संचाराविषयी तुमचं खरं प्रेम आहे, खरी भक्ती आहे, तो ठेवून बाकीच्यांना एकत्रित करून ती एकच गेनमाळ करायची, एकच गुरुमंत्र द्यायचा, विनाकारणचा फालतू खर्च करायचा नाही. त्यामुळं अनेक लोकांना माझी विनंती आहे की अनेक संचारामध्ये अडकून पडू नका. जरी ते आलं बोललं काय झालं तर तिकडं लक्ष देऊ नका. अनेक वेळेला असं होतं की एक वाक्य मी नेहमी ऐकलंय ह्या देवऋषांच्या तोंडचं, की ते बोलताना कसे बोलतात की एखाद्याच्या अंगामध्ये संचार येतोय आणि त्यानं घरात जर त्या देवीची स्थापना केली नसेल किंवा काही कार्यक्रम केला नसेल तरी देवऋषींची बोलण्याची पद्धत काय माहिती आहे का? अगं किती दिवस झालं जानुबाई तुझ्या घराच्या बाहेर वळचणीला उभी आहे, तिला घरात का नाही घेतलीस, ती रुसल्या. आता प्रश्न असा येतो की देव तुमच्या वळचणी उभा राहिलाय, आत येण्याची वाट बघतोय का तो बुवा बाबा पैसे कमवण्याची वाट बघतोय, नक्की काय? तर हे असं नसतं. ह्या अंधश्रद्धेमध्ये अडकू नका. शुद्ध भक्तीनं शुद्ध रस्त्यानं पुढं जा. आणि अनेक संचार नसतात, अनेकावरती विश्वास ठेवू नका. एकालाच भजा, एकालाच पूजा, एकामध्ये समाविष्ट होऊन जा. अध्यात्मामधील इतर अनेक कोणत्या विषयावरती तुम्हाला व्हिडिओ हवे असतील तर आपण मला कमेंट्समध्ये सांगू शकता. तसेच अध्यात्माविषयी काही अडीअडचणी असतील, काही प्रश्न विचारायचे म्हणजे फोनवरती प्रश्न उत्तर दिलं जात नाही. तुम्हाला भेटायला यायचं आहे का तुमच्या अडचणी काय हे ऐकून घेतलं जातं. यासाठी हा जो खाली फोन नंबर दिलेला आहे हा फोन नंबर पूर्णपणे निःशुल्क आहे. फोन करण्याचे पैसे नाहीत. फोन करा, तुमच्या अडीअडचणी काय असेल तर नक्की सांगा. मी माझ्या गुरूंच्या ज्ञानानुसार, आध्यात्मिक ज्ञानानुसार, आपले हिंदू आध्यात्मिक शास्त्रानुसार जेवढं करता येईल तेवढं तुमच्यासाठी अवश्य प्रयत्न करीन. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दाशेजारील घंटीचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.